Hello friends, welcome to my YouTube channel. तर तुम्ही सगळेजण ठीक आहात ना? तर मी आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. तर मी विचार करते काहीतरी नाश्ता बनवायचा. म्हणजे मी घेऊन आली होती डीमार्टमधून ते. तर म्हटलं मुलांना भूक लागले, रोज काही ना काही हे पाहिजे ते पाहिजे करत असतात.
आज रात 11 बजे live Sony Sports Network.
तर ग्रितिक आमचा खूप छोटा आहे, 2.5 वर्षाचाच आहे, 2.5 वर्षाचा आहे. तर त्याला मग थोडंसं बटर आणि 2-3 अशा आलू टिक्की आम्ही गरम करून दिल्या खायला सॉससोबत, कारण तो छोटा आहे, त्याला एवढं जमणार नाही म्हणून.
बढ़िया फील्डिंग चले गए थे जिम्बाब्वे के खिलाड़ी।
काय पाहिजे, काय पाहिजे बोल. हाय कृतिक, कृतिक हाय हाय कर. तर त्याला दिल्यानंतर इथे कांदा टोमॅटो वगैरे कापलेला आहे आणि हे आमच्या तिघांसाठी आम्ही बनवत आहे. तर थोडीशी आम्ही चटणी लावली होती, शेजवान चटणी आणि कांदा टोमॅटो आपल्या आवडीनुसार टाकून, बटर टाकून, स्लाईस टाकून असं छान असं बनवले होते. तर हा एक असा छोटासा व्हिडिओ होता. तर मी बघा तुम्ही आणि नक्की करा, खरंच खूप छान वाटतात खायला. आणि व्हिडिओमध्ये थोडा आवाज खूप येतो आहे खरखर असं, कारण सगळंच चालू होतं फॅन वगैरे म्हणून. तर बघा पूर्ण व्हिडिओ.
वो गिल्ट है मेरे अंदर, इसलिए मैंने तुझे अपने घर में आने दिया. तेरी औकात नहीं है मेरे सामने बैठने की. तुझे मालूम होना चाहिए तो क्या है. बार बार मुझे याद दिलाना अच्छा नहीं लगता. खत्म कर इस घमंड को. आजा छू ले पाँव मेरे. कितना फासला है, दो कदम, कहानी खत्म.
वही दो कदम की दूरी है, मेरे पांव छू ले। तुझे माफ करना है या सजा देनी है, ये फैसला मैं। ए, थाम रे, थाम रे।
इसके बाद पूरा तो उसके ऊपर शिवम दुबे विकेट कीपर सामने आ गए।
बटर लाव त्याला आता.
आइए फिर से शॉट लगेगा।
बटर लावताना दाखव ना जरा.
अंतिम गेंद पर 13 हो गए समाप्त, 86 5। शॉट नंबर बैकवर्ड पॉइंट के बीच में से ये समर्थकों का जोश है जो
नाश्ता is ready.
हे काय टाकलं ते चीज?
खा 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 पटकन खा आणि असं कर.
और उतनी सफलता भी मिली है इन दोनों बैटर्स को रवि बिश्नोई को।
किती? हाय ओ ओ ओ बनियानवाले.
94 पर 5।
तुम्ही सॉस, चटणी कशासोबतही खाऊ शकता. तर बघा एकदा ट्राय करून. तर आताच नाश्ता बनवून खाऊन वगैरे झालेला आहे. तर मी आजचा ब्लॉग इथेच एंड करते. Bye bye.